समृद्ध वन्यजीव आणि पर्यटनासाठी ओळखला जाणारा आफ्रिकन देश नामिबियाला सध्या भीषण दुष्काळाचा सामना करावा लागतोय. जी माहिती समोर येते त्याच्यानुसार या दुष्काळामुळे नामिबियातील सुमारे 84% अन्नसाठा संपलेला असून नामिबियातील जवळपास निम्मे लोक गंभीर अन्न संकटात सापडलेले आहेत. या अभूतपूर्व अन्न संकटाचा सामना करण्यासाठी नामिबिया सरकारनं आपल्या नैसर्गिक संसाधनांकडे, विशेषतः वन्यजीवांकडे त्यांचा मोर्चा वळवलेला आहे. तेथील सरकार आपल्या इथल्या जनतेची भूक भागवण्यासाठी हत्ती आणि पानघोड्यांसह 700हून अधिक वन्य प्राण्यांना मारण्याच्या तयारीत आहेत. इनफॅक्ट आतापर्यंत 150हून अधिक प्राणी मारले सुद्धा गेलेले आहेत. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात नामिबियामध्ये दुष्काळ पडण्याची, त्यामागच्या कारणांची आणि मांस मिळवण्यासाठी हत्ती मारण्याचा निर्णय जो घेण्यात आलेला आहे त्यामागच्या निर्णयाची सुद्धा. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. नामिबिया हा एक आफ्रिकन देश आहे जो गेल्या 100 वर्षातील सर्वात मोठ्या दुष्काळाचा सामना करतोय. एकूण परिस्थिती पाहून मे महिन्यातच या देशामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आलेली होती. नामिबियाच्या जवळपास निम्म्या लोकसंख्येला म्हणजे 14 लाख लोकांना खाण्यापिण्याच्या गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागतंय. लोक भुकेनं त्रस्त आहेत, धान्याची गोदामं रिकामं झालेली आहेत आणि कोणतीही आशा आता उरलेली नाहीये. मदत मिळण्याची सुद्धा आशा मावळल्यानं तेथील सरकारनं नाईलाजाने लोकांना अन्न पुरवण्याच्या योजनेचा भाग म्हणून हत्तींसह शेकडो प्राण्यांच्या हत्येला मान्यता दिलेली आहे. आता याचाच भाग म्हणून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 30 पानघोडे, 60 म्हशी, 50 हरिण, 100 ब्लू वाईल्ड बीस्ट, 300 झेब्रा, 83 हत्ती आणि 100 एलेंड मारण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. 150हून अधिक जनावरं आधीच मारली गेलेली आहेत. त्याचं सुमारे 60-65 टन मांस जे आहे ते दुष्काळग्रस्त भागामध्ये पाठवण्यात सुद्धा आलेलं आहे. नामिबियाच्या वन, पर्यावरण आणि पर्यटन मंत्रालयानं 26 ऑगस्ट रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की the plan under which the country will kill 723 wild animals including 83 elephants to feed people is necessary and in line with our constitutional mandate where our natural resources are used for the benefit of Namibian citizens. म्हणजे नामिबियातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी म्हणून त्यांच्या इथल्या घटनेनेच त्यांना ह्या सर्व गोष्टी करण्यास मान्यता दिलेली आहे असं त्यांच्या मंत्रालयाचं म्हणणं आहे. युनायटेड नेशननं सुद्धा म्हटलेलं आहे की दुष्काळामुळे नामिबियातील धान्य उत्पादनामध्ये 53% घट झालेली आहे. एवढंच नाही तर देशामध्ये भीषण पाणी टंचाई सुद्धा आहे. धरणाच्या पाणी पातळीमध्ये सुमारे 70% घट झालेली आहे. आणि हे सर्व कशामुळे झालं तर एल निनोमुळे. एल निनो हे नामिबियातील भीषण दुष्काळाचं कारण आहे. नामिबियामध्ये अशा नैसर्गिक आपत्ती काही नवीन नाहीयेत. 2013, 2016 आणि 2019 मध्ये तीव्र दुष्काळामुळे या देशामध्ये राष्ट्रीय आपत्कालीन परिस्थिती जाहीर करण्यात आलेली होती. पण यंदाचा दुष्काळ जो आहे हा देशव्यापी आहे आणि विनाशकारी सुद्धा आहे. युरोपियन कमिशनने जो अहवाल दिलेला आहे त्याच्यानुसार ऑक्टोबर 2023 मध्ये बोत्सवानामध्ये दुष्काळाची सुरुवात झाली आणि मग अंगोला, झांबिया, झिम्बाब्वे आणि नामिबियाला सुद्धा या दुष्काळाचा फटका बसलेला आहे. सध्या आफ्रिकेच्या दक्षिण भागातील बहुतांश भाग जो आहे हा दुष्काळाने ग्रासलेला आहे. सुमारे 7 वर्षानंतर 2023 मध्ये एल निनो या ठिकाणी परतला, ज्याच्यामुळं संपूर्ण प्रदेशामध्ये सरासरीपेक्षा जास्त तापमान राहिलेलं आहे आणि फारच कमी पाऊस झालेला आहे. आणि याचा परिणाम असा झाला आहे की जमिनीतील ओलावा नष्ट झालेला आहे, झाडं सुकलेली आहेत, गवत तर दिसतच नाहीये आणि तिथून पुढे परिस्थिती जी आहे ती बिघडतच गेलेली आहे. एल निनोमुळं वाढलेलं तापमान आणि पडलेला दुष्काळ आपण मागच्या वर्षी आपल्या इथे सुद्धा अनुभवलेला आहे. नामिबियाच्या बाबतीमध्ये जर का बोलायचं म्हटलं तर वाढतं तापमान आणि अनिश्चित पाऊस हे त्यांच्या नैसर्गिक संसाधनांसाठीचे सगळ्यात मोठे दोन धोके आहेत. वन्य प्राण्यांना जगण्यासाठी आवश्यक अन्न आणि पाणी पुरेशा प्रमाणात जर का नाही मिळालं तर हे वन्य प्राणी मानवी वस्तीमध्ये शिरू शकतात. माणसाचा आणि या वन्यजीवांचा संघर्ष कमी करण्यासाठी हत्तींची संख्या कमी करण्याची गरज असल्याचं सांगत नामिबियानं या प्राण्यांना मारण्याची योजना आखलेली आहे. आता तेथील अधिकारी असे सांगतायत की देशातील भीषण दुष्काळी परिस्थिती पाहता आत्ताच हस्तक्षेप जर का केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये माणूस आणि वन्यजीव यांच्यातील संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. फक्त नामिबियाच नाही तर ऑस्ट्रेलियासारख्या इतर देशांनी सुद्धा यापूर्वी प्राणी मारण्याला परवानगी दिलेली दिसून येते. ऑस्ट्रेलियाने गेल्या काही वर्षामध्ये हजारो कांगारूंना मारण्यास शासकीय मान्यता दिली होती, कारण कांगारूंच्या वाढत्या संख्येला खायला देण्यासाठी त्यांच्या देशामध्ये पुरेसं अन्न उपलब्ध नव्हतं. अशा प्रकारे प्राण्यांना जे मारलं जातं याला कलिंग असं म्हटलं जातं, किलिंग नाही तर कलिंग म्हटलं जातं. नामिबियाच्या पर्यावरण आणि वन मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार जे प्राणी अशक्त आहेत त्यांची हत्या करण्यासाठी निवड केली जाते. यासाठी व्यावसायिक शिकारी जे आहेत ते सुद्धा तैनात करण्यात येतात आणि काही कंपन्यांना या संदर्भातलं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. आतापर्यंत 157 प्राण्यांची शिकार करण्यात आलेली आहे. याच्यातून सरकारला जवळपास 60,000 किलोपेक्षा जास्त मांस मिळालेलं आहे, जे नंतर दुष्काळग्रस्त भागातील लोकांमध्ये वाटले गेलेले आहे. झिम्बाब्वे, झांबिया, बोत्सवाना, अंगोला आणि नामिबिया या 5 आफ्रिकन देशांमध्ये 2 लाखाहून अधिक हत्ती आहेत. येथे हत्तींची सर्वाधिक दाट अशी संख्या आहे आणि यावरूनच या देशांमध्ये सुद्धा कायमच वाद झालेले दिसून येतात. गेल्या वर्षी सुद्धा दुष्काळामुळे या भागामध्ये 300हून अधिक हत्तींचा मृत्यू नैसर्गिकरित्या झालेला होता. नामिबियाची लोकसंख्या 25 लाखाच्या आसपास आहे. या देशामध्ये वारंवार पूर येतात, दुष्काळाचा सुद्धा यांना कायमच सामना करावा लागलेला आहे. याशिवाय अनेक प्रकारच्या आजारांनी सुद्धा या ठिकाणी कायमच प्रादुर्भाव दाखवलेला आहे. कोविड-19 मधून हा देश अजूनही सावरलेला नाहीये आणि या सर्वांचा त्या देशातील अन्न सुरक्षा, आरोग्य आणि पोषण याच्यावरती खोलवर आणि गंभीर परिणाम झाल्याचं दिसून आलेलं आहे. 2017 मध्ये इथे गरिबीचा दर हा 17.4% होता. लोकसंख्येचा मोठा भाग हा अंशतः किंवा पूर्णतः उपजीविकेसाठी शेतीवरती अवलंबून आहे. 40% लहान शेतकरी आहेत जे प्रामुख्याने स्वतःच्या गरजेपोटी स्वतःच्या घरापुरतं धान्य पिकवतात. जेमतेम पीक घेऊ शकणारी शेती आहे आणि तसेच शेतकरी सुद्धा आहेत. प्रचंड अनियमित प्रमाणात पडणारा पाऊस आणि वारंवार येणारे पूर आणि दर काही वर्षांनी येणारा दुष्काळ याच्यामुळे तिथे परिस्थिती कायमच बिकट राहिलेली आहे. आणि म्हणूनच नामिबिया हा देश खाद्यपदार्थांसाठी इतर देशांवरती आणि इतर देशातून होणाऱ्या आयातीवरती अवलंबून आहे. जनरली जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये नामिबियामध्ये अन्नाची उपलब्धता जी आहे ती कमीच असते आणि दुष्काळामुळे यावेळेस परिस्थिती अधिक बिकट झालेली दिसून येते. 23 ऑगस्ट रोजी तेथील परिस्थितीबद्दल माहिती देताना संयुक्त राष्ट्राच्या प्रवक्त्याने सांगितलं होतं की नामिबियामध्ये दुष्काळामुळे मक्यासारखी मुख्य पिकं नष्ट झालेली आहेत. पाणी आणि अन्न संकटामुळे मोठ्या प्रमाणात गुरं मरण पावलेली आहेत. देशात अन्नधान्याचं गंभीर संकट आहे आणि एकूणच अन्नधान्याचा साठा संपुष्टात आल्यानं किमती ज्या आहेत त्या गगनाला भिडलेल्या आहेत, ज्याच्यामुळे लोकांना अन्न मिळणं अशक्य झालेलं आहे. 5 वर्षाखालील मुलांमध्ये कुपोषणाची समस्या सुद्धा तिथं गंभीर झालेली दिसून येते आणि काही भागामध्ये तर कुपोषणामुळे लहान मुलांचे मृत्यू झाल्याचं सुद्धा अहवालामध्ये म्हटलेलं आहे. मगाशी म्हटलं तसं नामिबियाची अर्थव्यवस्था ही मोठ्या प्रमाणामध्ये शेती आणि पशुधनावरती अवलंबून आहे आणि पावसाअभावी या दोन्ही आघाड्यावरती मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसतंय. तरी सुद्धा जंगली प्राणी, त्यातल्या त्यात हत्ती कसं काय मारून खाऊ शकतात असा प्रश्न पडला असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की नामिबियाच्या सरकारनं प्राण्यांना मारण्याचा निर्णय हा फक्त यासाठी नाही घेतला की जेणेकरून तिथल्या लोकांची अन्नाची गरज भागू शकेल, तर दुष्काळामुळे जनावरांना सुद्धा अन्न पाण्याच्या शोधामध्ये स्थलांतर करावं लागेल याची भीती सरकारला वाटतीये. त्यांच्या जंगलातून निवासी भागाकडे येण्याचा धोका मोठा आहे, ज्याच्यामुळं मानव आणि वन्यजीव प्राणी यांच्यामध्ये संघर्ष होऊ शकतो. या देशामध्ये 24,000 हत्तींसह वन्य प्राण्यांची मोठी लोकसंख्या आहे. नामिबिया हा जगातील सर्वात जास्त वन्यजीव संख्या असलेल्या देशांपैकी एक आहे आणि म्हणूनच संघर्ष होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आता हत्ती जे आहेत ते तर झाडपाला वगैरे खातात, गवत खातात, मग त्यांचा आणि माणसांचा संघर्ष का होईल, असं काय धोका आहे? तर एक गोष्ट लक्षात घ्या, हत्ती जरी गवत आणि झाडपाला खाणारे असले तरी सुद्धा मागील वर्षी झिम्बाब्वेमध्ये या हत्तींनी 50हून अधिक माणसांचा बळी घेतलेला आहे. आता हे प्राणी अन्न आणि इतर त्यांच्या गोष्टी ज्या आहेत, पाणी किंवा निवारा याच्या शोधासाठी स्थलांतर करतात, पण या देशासहित आजूबाजूचे देश सुद्धा जे आहेत त्या ठिकाणी परिस्थिती काही वेगळी नाही, सगळीकडे समान परिस्थिती आहे. अमेरिकेने या देशाला $5 मिलियन मदत केलेली आहे, जी आजच्या परिस्थितीमध्ये फारच कमी आहे आणि पैसा जरी आला तरी सुद्धा पाणी कुठून आणणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अजून एक गोष्ट, नामिबियातील लोकांना वन्यजीव पहिल्यांदाच खावे लागणार आहेत का, तर असं सुद्धा नाहीये. तर एक रिपोर्ट जो आहे त्याच्यानुसार नामिबियामधली जी जनता आहे ते हे ज्या लिस्टमधले हे जे प्राणी आहेत, कलिंग करण्यासाठी जे जे प्राणी आहेत, झेब्रा घ्या किंवा इतर जे प्राणी आहेत, हे कायमच खात आलेले आहेत. तरीसुद्धा हत्ती का असा प्रश्न पडलेला असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की हत्ती जे आहेत, ज्यांची उंची 13 फुटापेक्षा जास्त आहे, ज्यांचं वजन 13,000 पाऊंड इतकं आहे, तर असे जे मोठ्या साईजचे हत्ती असतात त्यांच्यासाठी लागणारं अन्नसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असतं. ह्या साईजचा जर का हत्ती असेल तर त्याला दिवसाला 300 पाऊंड इतकं अन्न लागतं. मग इतकी त्याची गरज जी आहे ती नेमकी कशी भागवणार हा सुद्धा तिथल्या सरकारपुढे फार मोठा प्रश्न आहे. इव्हन हत्तींसाठी सुद्धा नामिबियामधली ही परिस्थिती जी आहे ही फारच अवघड आहे. कारण मागच्या वर्षी अशीच दुष्काळाची परिस्थिती होती, तर त्यावेळेस झिम्बाब्वेमध्ये जवळपास 160 हत्तींचा नैसर्गिकरित्या मृत्यू झालेला होता आणि बोत्सवानामध्ये सुद्धा 300 हत्तींचा मृत्यू झालेला होता. आफ्रिकेच्या दक्षिण भागातील Namibia, Zimbabwe, Zambia, Botswana, Angola या ठिकाणी मिळून सर्वाधिक आफ्रिकन हत्ती आहेत. एशियन हत्तींपेक्षाही आफ्रिकन हत्ती साईजने फार मोठे असतात. सध्या या ठिकाणी 2,27,000च्या आसपास हत्ती आहेत, जे की गेल्या 3 दशकांमध्ये जवळपास निम्मे झालेले दिसून येतात. पण या दुष्काळामुळं ही संख्या अजून कमी होईल हे सांगितलं जाते. आता 2013-14, 2015-16 आणि 2018-19 यावेळेस सुद्धा या देशाने आणीबाणी सदृश्य परिस्थिती जी आहे ती जाहीर केलेली होती. पण यावेळेची परिस्थिती तेव्हाशी तुलना करता अधिक गंभीर असल्याचं सांगितलं जाते. नामिबियामधील वर्ल्ड वाईल्ड लाईफ फंडचे डायरेक्टर यांच्यानुसार there is no food for people and there is no food for animals, म्हणजे इतकी भीषण परिस्थिती आहे. नामिबिया या देशाच्या जागी इतर कोणत्याही देशाचं नाव असू शकतं, इतकी परिस्थिती वर्षागणिक बदलत चाललेली आहे. आणि ज्या वेळेस असं यश माणूस मिळवत चाललेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण होत चाललेलं आहे, जंगलं सपाट होत चाललेले आहे, तर त्याचा पर्यावरणावरती मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याचं दिसून येतंय. जेणेकरून आता हे अल निनोसारखी समस्या वारंवार होताना दिसते. अगोदर सुद्धा अल निनोची समस्या असायची, पण परिस्थिती जसा जसा काळ पुढे सरकत चाललेला आहे तशी तशी भीषण होत चाललेली आहे. एक वाक्य त्या संदर्भात म्हणलेलं आहे, you become victim to your own success. अगदी तशीच ही परिस्थिती आहे. जर का माणसाला भूक सहन नाही झाली तर माणसं आपलं भविष्य खाऊन टाकतील असं मी एका ठिकाणी वाचलं होतं. हे सत्य होण्याच्या दिशेनं जगाची वाटचाल चालू आहे की काय, हे या दुष्काळाच्या निमित्तानं परत एकदा समोर आलेला प्रश्न आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.